नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत कविता गणेश जाधव हे कुटुंब आहे. यांना दहा वर्षानंतर दोन जुळे अपत्य झाले, एक मुलगा एक मुलगी. अत्यंत आनंदाचा दिवस यांच्यासाठी आहे. चला तर आपण चर्चा करूया. दादा, आपलं नाव पत्ता सांगा.
आपलं नाव गणेश रामचंद्र जाधव, राहणार पाटेगाव, अ, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
कसं वाटतं तुम्हाला, तुम्ही दहा वर्षांनंतर बाबा झाले असं कळलं तुम्हाला?
आ- हा दहा वर्ष पा पासून आम्हाला बाळ नव्हतं, पण आम्हाला खूप आनंद झाला की आम्हाला दोन जुळे मुले झाल्या, त्याबद्दल सरांचा अभिनंदन करतो.
खूप आनंद आहे. ताई, तुम्हाला कसं वाटतंय? तुम्ही दहा वर्षांत आई झाला, खूप परेशान, दुःखी जीवन होतं.
खूप खूप आनंद झाला सर.
आधी कसं वाटत होतं?
लय छान वाटलं चांगलं.
आधी दुःखी जीवन होतं पूर्ण.
हो.
ठीक आहे. आजी सोबत आहेत. आजी, कसं वाटतंय?
आता आम्हाला तर लईच दुःख होतं. दुःख म्हणजे आता त्यांना मूल नव्हता ना, तर आम्ही आम्ही आजी आज्याला तर लई दुःख होतं.
अच्छा, बरोबर आहे, खरे.
आता आम्हाला चार मुले तर दोघाला आहे, दोघाला काही नव्हतं. त्यांचं परत हे लईच हिंडू हिंडू थकले.
याच्या आधी बऱ्याच ठिकाणी दाखवलं असेल तुम्ही, पण कुठंच गुण आला नाही.
बऱ्याच ठिकाणी दाखवले, कुठंच काही गुण आला नाही. आणि ते इथे आल्यापासून त्यांना गुण आला, मुलगी न मुलगा झाला तर आम्हाला ला- लई आनंद झाला, खूप आनंद झाला.
खूप चांगलं. ठीक मॅडम, याच्यात काय सांगतो?
दहा वर्षापासून हे पेशंट प्रयत्न करत होते, पण अ, त्यांची आर्थिक स्थिती ही ही पण खूप नाजूक असतानाही नाजूक असतानाही त्यांना कुठे यश पण येत नव्हते, कारण सारखा तो खर्च करणे, परत पैशाचा प्रॉब्लेम येणे, त्यामुळे त्यांच्या ट्रीटमेंट मध्ये मध्ये थांबत असायचे. त्यांना असं कोणी योग्य ते मार्गदर्शन दिलेच नाही, पण त्यांना कोणामार्फत, त्यांच्या पाहुण्यामार्फतच त्यांना ही माहिती भेटली मी अँड मम्मी हॉस्पिटलची. त्यांना सांगण्यात आले होते की तुम्ही Dr. Yogesh Shinde सरांशी भेटा, ते नक्की तुमची काही ना काही मदत करतील. पण ज्यावेळेस त्यांनी मी अँड मम्मी हॉस्पिटलला आले, Dr. Yogesh Shinde सरांशी भेट घेतली, त्यानंतर सरांनी त्यांची ट्रीटमेंट पासून आतापर्यंत सगळी काळजी घेतली आणि त्यांना आर्थिक स्थितीमध्ये पण त्यांना असं एवढं जाणवलं पण नाही की चला आपण अं, यांचे काही जास्त हे केलंय. तर सरांनी व्यवस्थित ही डिलिव्हरी व्यवस्थित करून आज आपण ह्या पेशंटला डिस्चार्ज करतोय.
ठीक. अं, सरांचे आभार. हं, आभार सरांचे.
सरांचे आभार मानतो की आम्हाला आम लय ट्रीटमेंट चांगली केली, त्याबद्दल धन्यवाद सरांचा.
हॉस्पिटल स्टाफ कसा वाटलं, पूर्ण स्टाफ वगैरे?
एकदम स्टाफ सगळे चांगले आहे, सिस्टर ते मॅडम सगळे चांगले आहे ते.
पूर्ण
रोजंदार आहे का दादा?
पूर्ण.
रोजची म्हणजे असं मजुरी?
हा, मजुरी करून खातो.
मजुरी करूनच खातो
हा.
मजुरी करतात.
ठीक. अत्यंत हलाखीची परिस्थिती असतानाही Dr.
आमच्याकडे शेतीबाडी काय.
Yogesh Shinde सरांनी अत्यंत कमी ह्याच्यामध्ये पैशामध्ये त्यांचं ट्रीटमेंट पूर्ण केलेले आणि त्यांना आनंद प्राप्त करून दिलेला आहे. तर मी अँड मम्मी हॉस्पिटलच्या वतीने या पेशंटला, या कुटुंबाला खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या जे भावना व्यक्त केल्या त्या आपण आवर्जून. धन्यवाद.